शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. मान्सूनबाबत भारतीय हवामान खात्यानं मोठी अपडेट दिली आहे. हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्यानं मोसमी वाऱ्यांचा वेग मंदावलाय. परिणामी पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. वीस जून नंतरच पावसाचा जोर वाढेल, असंही हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, असा सल्लाही देण्यात आलाय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झालाय. मुंबईतही दोन दिवस आधीच मौसमी वाऱ्यांचं आगमन झालंय. मान्सूनचे आगमन होताच राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्गात पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळे बळीराजा सुखावला. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्येही पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग सुरू केली आहे. सध्या मान्सूनचा प्रवास विदर्भातील अमरावती, चंद्रपूरसह उत्तर महाराष्ट्रातील जळगावपर्यंत झालाय. मात्र हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्यानं वाऱ्याचा वेग मंदावलाय. त्यामुळे मान्सूनला संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यास अजून काही दिवस लागणार आहेत. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढील पाच दिवस राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड पडू शकतो. वीस जून नंतरच राज्यात पावसाचा जोर वाढेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. जमिनीत सहा इंच खोलवर ओल गेल्याशिवाय बियाणे रोवू नये, असं सांगण्यात आलंय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर I am डीच्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकणातील अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याशिवाय मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगर आणि पुणे जिल्ह्यात आज जोरदार पाऊस होऊ शकतो. ठाणे, पालघर, रायगड या भागात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पडतील अशी शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसाच्या हलक्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. मराठवाडा तसंच विदर्भात पुढील बहात्तर तासात धुवाधार पाऊस होईल, असंही हवामान खात्यानं सांगितलेलं आहे.